कुठं निघालं की माय माझं वासरू सकाळ सकाळ नटून खटून.
हाट केला बा सकाळ सकाळी म्हातारीन. सकाळ सकाळ कुठं जायचं माहित नाही तुला? हा.
मला काय माहित नाही का कुठे जातोस तू सकाळी सकाळी दिवा लावाय? हा, मला माहित नाही.
काय नाकात बोट घालून फिरवायला गे माय, गिरमीट फिरविल्यावानी गरगरा गरगरा.
आयो. तुला काय माहिती रताळ्या, बुक्कीत नाकात फोडीन, गप बस. मला लय जोराची आली, एकदा जाऊन येऊन दे, थांब.
अगं आहे, त्या गावातल्या पोरीच्या नादी लागलाय. त्या बघ करीन काय कांड आणि आणीन आपल्या काय राशीला.
मी आल्या मुर्द्या त्याच्या मला चाड्या करायला लागलाच आणि तू माझ्याजवळ तंबाखू खायला लागलास का? होय रे? होय, तुला उचलूनच फेकते असं. नाही नाही, ह्याला हाणून चांगलं जरा धरून आपट
सोड ना.
मी आल्या मुर्द्या, तंबाखू माझ्या देखत खातोस ते खातोच आणि अजून मला त्याच्या चाड्या करतोस नाही का? तुझी गार भरली वरानं कडू इंद्रावाना आणि त्याला बी येऊ दे दीड हाताच्याला, त्याचा बी दीड हात आहे ते दुसरा बी कापून काढते. मग कसा ते खेळतोय आणि कसा तंबाखू खातोय आणि ही करतोय ते मला कळतंय या.
हम्म. कॉलेजला गेलीस का नाही? हम्म.
काय वामे?
अरे काय नाही ना म्या.
चल ना सोबत, चल ना मला.
नाही बाबा, तिचा मामा लय डेंजर आहे.
का मग?
तानो तानो हाणीन मला नाही काय तुझ्या नादात मार.
चल ना बाबा, मला लय भ्या वाटत राव एकट्याला जायला.
बस रे बा गप जा हो हो इकडे रस्ता रे का माय.
अरे एकट्याला लय भ्या वाटत मला जायला.
आ म्हणजे मला मार खाऊ घालतोय आता.
नाही नाही, काय मार बीर नाही, चल.
जा रे बाबा, हो तुझ्या कोपरापासून हात जोडतो, जा जा
जातो, जाऊ दे, मी एकटा जातो आता.
जा जा.
अर्जंट कॉल आहे.
बस.
कुठं गेली की पोरगी? हिला कॉलेजला जायचंय का नाही? कुठं जाऊन बसली आणि कुठं नाही की कळत बी नाही. कॉलेजला जायचंय का नाही हिला? रुपे, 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 ए रुपे, रुपे, बया ही पोरगी इथं बसली. तुला कॉलेजला जायचंय का नाही ग? हा, कधी जायचंय कॉलेजला?
जायचंय की आता. नेल पेंट लावते हाताला पायाला.
नेल पेंट लावते. बरं, तुला आताच टाइम होता ग, कॉलेजून आल्यावर नव्हता का?
मग हात छान नाही दिसले पाहिजे का?
तरी म्हणलं इतक्या वेळ कशी काय बसली बाहेर, तिला बसू तर वाटत नाही आणि कशी काय आज इतक्या वेळ बाहेर बसली की. आता गपचूप कॉलेजला सुधारायचं लय नाटक करायची नाही तर.
कुठं काय करायले मग मी? नेल पेंटच लावायले की.
चांगलीच नेल पेंट लावायलीस ग. I I खोळा नाम्या आलीस का हागून? जा आता घरी. आय आता डायरेक्ट कॉलेजला सुधारायचं लय नाटक करायचे नाही तर.
हो चालले.
काय नाही काय नाही जानू मामी हलकं होऊन आलो थोडं.
हं? जानू मामी? अरे मला जानू मामी कसं काय म्हणायलास? तुला काय मावशी काकू हे तुला नाव काय सापडलं नाही का? डायरेक्ट जानू मामीच म्हणायलास मला तर.
अहो आमची आई सांगते नाही का मोठ्या माणसाला थोडं आदराने बोलावं, म्हणून मी तुम्हाला मामी म्हणलो, बा काय नाही जाऊ दे.
हा सुधार सुधार, हो घरी लवकर. आय उठ गय भरून बाळे लेकूर वाळे, तुला कॉलेजला जायचंय, उठ.
लय म्हातारीचं असतंय मग कारभार.
तुला दाखवू का काय असतंय?
आईला बरं झालं बाबा वाचलो मी, नाही तर म्हातारीने पकडलं असतं मला.
नाम्या नाम्या हो,
हम्म
गावात काय कुठं ना केलाच म्हणत हा? अरे काय केलंच बाबा माझ्या, काय राशीला आणलंच काय नाही, जी नाही तीच कसं माझ्या आणायलाच नशिबाला पनवती तू एक. तू काय लेकरू हायच का भूतकाना हायच काय हायच मला काय कळत नाही तुझं धोरण.
काय केलं मी? हा काही पण म्हणती, तुला कसं कळालं? अख्ख्या गावाची खबर लागते तुला नाही का?
मायो अरे ती जानू मावशी काय गरीब मुरत हाय का काय? अरे तुला ती असं धसा धसा कापून शिजवून खायची हाय की.
काय आहे त्याचं काय ऐकलं तू? ते जळ कुठे आहे? पहिलंच माझ्या जळत होते बऱ्याच दिवसापासून, त्याचं नको ऐकू तू, काही काही सांगा ते.
मला काय माहित नाही का? सगळं वामेन सांगितलंय मला. आहे बघ आहे कॉलेजला जातानी त्या तिकडं त्या पोरीच्या घराकडे जाते, हागायला सध्या जाताना तिथून असं हसत जातो हसत. सगळं वाम्याने सांगितलंय मला.
ते वाम्याचं ऐकलं काय तो? हा ते वाम्या रताळ काही सांगायचं एखादं दोन, त्याचं तू ऐकलं बरं, काही सांगतो आपला नाही म्हणून.
त्या नुसत्या बाईनं यावं आणि मग मी ह्याच्याकडे बघावं, बघता सोय नाही मग पुन्हा ह्याला कसं करते आणि कसं नाही ती त्यांना अगं माय म्हणावं, माय हाय का कोण हाय ही बला हाय बाबा.
अरे आहे त्याला नीट समजून सांग, करीन काय आपल्या अंगावर करीन भांडणं आपलं.
मावशी, अय मावशी,
तेव्हा काय म्हणलं तुला?
कुठं आहोत?
आले का नाही त्या जानू मावशी?
या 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 आली ग माय काय दासीन काय तर तिनं मला म्हणावं, त्या नाम्याला अशी पालत घालून नुसती अशी दगडानं चिची ते रिकामं करते. लय त्याला कदूर आलाय मला.
नुसतं तिनं मला काय बोलावाच.
लय लावलंय उग सडान सारण, लय साफसफाई करायला लागला म्हणाव. कोण येणार आहे का काय घरी?
आता तुमचे फरशीचे घर आहेत, टाईल फरशी आहे टाकलेले. आता हे आमचं कसं मजुराचं गरिबाचं घर सारवाय सुरवायचं, सकाळच्या पारगाला चुलीला पोतरा वडायचा, भुईसाऱ्या घ्यायच्या, हे आमचे कामच आहेत ही सकाळून करायचे.
बरं ती जाऊ द्या, पण तुम्हाला एक मला जरा थोडं महत्वाचं बोलायचंय.
अय, बाबा रे बाबा बाबा बाबा, ती म्हातारी आली बाबा इकडं. आता काही सांगते का?
काय हो माय, बोला की, बसा, सांगा काय आहे ती.
इथं बसाय नाही आले मी. ते तुमचं मोठं गाबरू कुठे गेलं? ते दीड हाताचं गाबरू तुमचं, बोलवा त्याला इकडे बाहेर.
का हो, काय झालं हो माय, सांगा.
त्याला बोलवा जरा बाहेर, ती लईच मातल्यावानी करायला लागलाय जरा.
अयो जानू मावशी काय केलं त्याने?
त्यानं काय केलंय तुम्हाला सांगते की जरा. त्याला बोलवते इकडं गाबराला बाहेर, वर त्याला इकडं,
अहो झालंय तरी काय माय, सांगा, कळू तरी द्या की आम्हाला. सांगितल्याशिवाय तरी कसं कळलं असा गुपित घाला.
त्याला बोलवा की इकडं बाहेर, मग सांगते काय करताय आणि काय नाही ते. रोज आमच्या दारामध्ये येऊन बसत आहे, दहा पंधरा पोरं घेते दारामध्ये येऊन बसत आहे. आमच्या बी घरामध्ये लेकी बाळे आहेतच की, त्याला काय तेवढंच काम दिलं का काय? तुम्ही काय त्याला तेवढं शिकवलंय का दुसऱ्याच्या दारामध्ये पोरं घेऊन जायचं आणि बसायचं?
नाम्या, नाम्या बाहेर बरं इकडे जरा.
हा
नाम्या, नाम्या हो, अरे इकडे म्हणा तुला बाहेर.
काय काय
बोलो बोलो त्याला बाहेर बोलो.
तुला काय ऐकाय नाही का काय म्हणावं, जरा माणूस आरडायला ती.
काय म्हणली?
काय ना त्या जानू मावशीच्या घरची भरकुबल माझ्याकडे.
कोण नाही, मला नाही माहिती कवा
हा कोण आहे मला नाही माहिती का? आला दहा पंधरा रोज पोरं घेतोस, आमच्या दारामध्ये बसतोस आणि माझी पोरगी जरा बी बाहेर आली की तिच्यापाशी असं करू करू बघू बघू हसतोय. आमच्या बी घरामध्ये लेकी बाळे आहेत की काय तुला पोरं घेऊनच बसीच काम लावलंय का? बघा बघा कसा माजल्यावानी करायला लागले ही डुकर, कसं बोलत आहे चुरू चुरू नकटीचा गुरु उरपट कसं बोलत आहे. एवढं शिकवलंय का तुम्ही बी त्याला बोलायचं?
काय केलं मी? हा एवढे बचा बचा बोलून राहिले तुम्ही, केलंय काय मी?
त्याला नीट सांगा बघा, माझी पोरगी बाहेर येऊन बसली की तिच्याजवळ पुन्हा तिथं पुन्हा दारामध्ये बसतोय पोरं घेऊन, ती कॉलेजला चालली की त्याच्या मागं जातोय. हो का त्याला तुम्ही आता त्याला नीट सांगा, नाहीतर बघाच मग पुन्हा मी पोरं लावून ह्याला मारायला लावेन.
बरं नाम्या, खरं आहे का ही काय म्हणते जानू मावशी, काय नाही? हा बरं आहे का ही असं दारात येऊन र असला हे इज्जतीचा कचरा? हा तुला काय कळत नाही का घोडम्या? होय रे, कशाला लोकांच्या दारात जायचं?
मी तुला पहिलंच म्हणलं होतं आहे, तुला पहिलंच म्हणलं होतं त्याच्यावर लक्ष दे.
हा आता काय हे काय नेमत आहे का ह्याच्या का माग काठी घेऊन लक्ष देत हिंडू का काय?
अ बाबा ओय, नाही आहे मी काय यांच्या पोरीच्या मागं लागू? मला आपले काम आहेत ना, यांच्या पोरीच्या मागं काय लागू मी?
मला आपले काम आहे याच्या पोरीच्या कशाला माग लागू? मग दारामध्ये पोरं घेऊन कशाला बसतोस? होय रे नाम्या,
अरे पण मग दार मपले वाट, मी कुठं जाईन मपले आपल्या पद्धतीने.
तुला दाखवू का रे मावशी? तुमच्या ह्या पोराला नाम्या खुळा न्याम्याला ह्याला नीट सांगा, नाहीतर बघाच मग पुन्हा गर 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 फिरून धुन आपटील्यासारखं आपटीन, कळलं का? ह्याला नीट सांगा, लय नाटक करायला लागलाय वरचीवर. दारामध्ये पोरं घेऊन बसतोय, माझी पोरगी कॉलेजला चालली की तिच्या मागं जातोय, कुठं दारात येऊन बसली की तिच्या पुन्हा दारामध्येच येऊन बसणं, लय नाटक झाले.
ए डुकर तोंड्या, अरे तुला काय लाज फीज हाय का नाही? हा, अरे कुणाचा आणशील की गांडभर मार खाशील मग पुन्हा पुन्हा कसा करावा? मी काय करणार आहे पुन्हा एकटी?
कुणाचं नाही, आमचंच खाईन आमचा पोरं लावून मारायला लावीन.
म्हणलंच म्हणलं जरा हातापायाकडे बघून वाग जरा नीट, उगा शेण खात जाऊ नको लोकाच्या दारामध्ये.
अरे आहे माया बापाच्या आई शपथ मी तिकडे जात नाही, त्यांच्या पोरीच्या मागं लागत नाही मी. अरे मय मय उद्या काय असते माझ्या मागं आपले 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 काम. मी त्या रोडनी चाललो तरी हे असे मग याने जर वेगळे अर्थ घेतलं मी काय करू त्याला? ही काही मामी काही म्हणन आपलं ती काय म्हणजे मावशी काही म्हणन ही.
हा? बघा बघा कसा बोलत आहे घुबड्यावर तोंडाचा, ह्याचा चपला तोंड आता चिचीन बघा. हा काय डबकं घेऊन जाताना पुन्हा माझ्याकडे त्या माझ्या पोरीकडे बघते, बाहेर ते नखपालीस लावत बसली होती बघा, तर तिच्याकडे बघायला लागलाय. कसा पुन्हा मी आल्यावर मग कसा पळायला लागलाय, आणि ते बी मला मामी म्हणून गेलाय बरं का अजून.
हम्म
तुम्ही माझ्याच पोराचा गुन्हा सांगायला, तुमच्या लेकीचा गुन्हा सांगत नाहीत का? हा,
काय माझ्या लेकीचा गुन्हा हाय सांगा की.
असं का?
ती बी बघतच असेल की, ती बी काहीतरी करीतच असेल की नखरे फिकरे काही.
हा आ, माझ्या पोरीला तसले केल्यावर मी तिला चपलानं तोंड हाणीन की तिचं तसले चाळे केल्यावर.
हा, आता कुठं नाही राहिलं बघा धंदे काय असले तर आपलं बबड लोकाचं
हा जा,
आणू का माझ्या पोरीला?
कार्ट.
आ?
जा ना जा बरं बोलवून इकडं, जा ना जा.
हा ना जा. पाणी का पाणी दूध का दूध हो जाएगा, जाओ.
हा
कोणते काय व्हायचं जाय.
काय रंगाला यायला लागलाय माय. आता चालले, तू ये वागा तिकडे गलीमध्ये दिस, मग तुझे पाटण माझाही हात. हं?
आहे तुला म्हणलं होतं का नाही शंभर टक्के काहीतरी कुटाणा करीन, केला का ना कुटाणा?
हो
अय बाहेर तिकडे हे काही सांगू राहिला आहे. कुठं ना भेटा कुठं नसतो काय? मग आपलं मी चाललो होतो त्या वाटाने, मग कुठं ना झाला का तुला लगेच? काही सांगतो माझ्याबद्दल
बर बर, तुझ्याबद्दल सांगतोय होय. ती काय शेंबडा बिमडा आहे का एवढं एवढं गुगू तान बाळ?
शंभराच येते.
हा
ते काही सांगत म्हणते, काही सांगत तू ऐकशील का मग?
काय बी कसं सांगतोय? ती काय अन्न खात नाही का, गु खातो का? होय रे,
काय का तू रे
बघ कसं बोलतोय, बघितलं का?
ती चरबड झालाय, त्याच्या पाठीनं आरुळ दिलेली आहे एकदा आता चांगली, म्हणून त्याचं तितकं तोंड चालायले या चरचरा मिरची वनी. आता तुला सांगायला लागले नीट मी माणूस की ना, त्या पुरी फिरीच्या नादी लागशील नाही तर तिकडं तिच्या घरी जाशील, ती लोक मरणाचं तुला कुत्रीवणी मारतेल ती मारतेल, आणि पुन्हा मी बी तुला सोडायचे नाही, मी बी तुला हिरवा पिवळा होऊस तर मारीन बघ. हा तसा नदी बायलावानी मुंडकं हलवू नको. तुला नीट ऐकायचं असलं माणसावानी तर ऐक, नाही तर मग खात जनावरावानी मार, बाहेरल्याचा बी खान पुन्हा माझा बी खा, त्याच्याकडे नको बघू.
हे मार खायला याच्यात लायकीच आहे बघ.
हा मार खायच्या लागीच आहे.
तू? याच ऐकू जाऊ नको, हे काही सांगत आहे.
हे बघ बघ कसा बोलतोय बघ,
कसं काय बी सांगतोय ती, ती काय त्याला येड लागलं का?
हम्म
हा
लायकीच नाही म्हणे.
त्याचं काय ऐका जाऊ नको, त्या लायकीच्या नाही. तू लय लायकीच आहेस का चांगल्या?
हे काय लायकीच आहे? काही सांगत आहे ते, काही सांगत आहे, तू ऐकायला लागली, ते काही सांगत आहे.
ती चांगला आहे. काय बी सांगतो या, त्याला येड लागलं सांगाय तुला काय बी.
तुझ्यावर अशा बाय आणतो का मी घरी भांडणं करी?
अरे नीट राय की, तुला जमच ना. बघ धंदा काय असला तर माझ्या तोंडा मोरी उभा राहू नको.